जपानचे प्रधानमंत्री शिगेरू इशिबा यांनी काल राजीनामा दिला. इशिबा यांच्या नेतृत्वातल्या लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीच्या आघाडी सरकारला निवडणुकांमध्ये पराभवाला सामोरं जावं लागल्यानं तिथल्या संसदीय सभागृहात त्यांनी बहुमत गमावलं होतं. गेल्या 15 वर्षामध्ये LDP या पक्षाला पहिल्यांदाच पराभवाला सामोरं जावं लागलं. वाढती महागाई, राहणीमानाच्या खर्चासंदर्भात ओढवलेली संकटं, अमेरिकेसोबत ताणलेले संबंध, मंत्रिमंडळातल्या नियुक्त्या आणि पक्षाकरता स्वीकारलेल्या भेटी अशा अनेक मुद्द्यांवरून त्यांची कारकीर्द गाजली. इशिबा यांनी सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पक्षातील फूट टाळण्यासाठी पक्षाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. निवडणुकांमध्ये पक्षाच्या सातत्यानं झालेल्या पराभवाची जबाबदारी घेत हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं आहे. नव्या अध्यक्ष निवडीची प्रक्रिया सुरू करायच्या सूचनाही त्यांनी पक्ष सरचिटणीसांना केल्या आहेत. जपाननं व्यापार करारावर स्वाक्षरी केली असून एक मोठा टप्पा पार केला आहे. आता ही जबाबदारी पुढल्या पिढीकडे सोपवायची असल्याचं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.